नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या संतवाणी यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आम्ही तुमच्या भेटीला एक सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत, मी पतंग तूझ्या हाती धागा. सर्वांना विनंती असेल, जर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला पुढचे व्हिडिओ किंवा आम्ही जे बनवणारे पुढचे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सहज पोहोचून जातील आणि तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या घर बसल्या हार्मोनियमवर त्याचा सराव करू शकाल. सुरू करूयात. हा जो अभंग आहे याचा जो राग आहे त्याचा तो शिवरंजनी रागामध्ये आहे. त्याचा थाट आहे जो कापी थाट आहे. पट्टीखाली एकचा वापर करणार आहोत. ताल आहे याचा भजनी ठेका आहे, मात्रा आठ आहे. गायन समयाचा रात्रीचा तिसरा प्रहर आहे. जाती याची ऑडव येते. वादी संवादी स्वर हे प सा आहे. वर्ज्य स्वर म आणि नी आहे. अवरोहमध्ये सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. ग कोमल आहे, बाकी सर्व स्वर हे शुद्ध स्वरूपाचे आहेत. सुरू करूयात. सुरुवातीला आपण हा अभंग हार्मोनियमवर याचं वादन करणार आहोत, त्यानंतर त्याचं सविस्तर नोटेशन पाहणार आहोत. पांडुरंगा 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 पांडुरंगा, मी पतंग तूझ्या हाती धागा, मी पतंग तूझ्या हाती धागा, मी पतंग तूझ्या हाती धागा. पंचतत्वाचा केला पतंग, पंचतत्वाचा केला पतंग, धागा लाविला नीला रंग, धागा लाविला नीला रंग, धागा लाविला धागा लाविला नीला रंग, धागा लाविला धागा लाविला नीला रंग. मी पतंग तूझ्या हाती धागा, मी पतंग तूझ्या हाती धागा. शशस्त्रांचा सुटला वारा, शशस्त्रांचा सुटला वारा, चारी वेदांचा आधार त्याला, चारी वेदांचा आधार त्याला, चारी वेदांचा, चारी वेदांचा आधार त्याला, चारी वेदांचा, चारी वेदांचा आधार त्याला. मी पतंग तूझ्या हाती धागा, मी पतंग तूझ्या हाती धागा. तुका म्हणे मी झालो पतंग, तुका म्हणे मी झालो पतंग, धागावरा हो पांडुरंग, धागावरा हो पांडुरंग, धागावरा धागावरा हो पांडुरंग, धागावरा धागावरा हो पांडुरंग. मी पतंग तूझ्या हाती धागा, मी पतंग तूझ्या हाती धागा. पांडुरंग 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 पांडुरंग. मी पतंग तूझ्या हाती धागा, मी पतंग तूझ्या हाती धागा. आता आपण त्याचं सविस्तर नोटेशन पाहणार आहोत. प्रत्येक ओल आणि त्याला लागलेलं नोटेशन सविस्तर पाहणार आहोत. सर्वांनी नीट लक्ष देऊन बघा आणि तसा सराव करा. सुरुवातीला पांडुरंग पांडुरंग प प प ध सा ध सा ध ध प ध प ग रे सा. प प प ध सा ध सा ध ध प ध प ग रे सा. मी पतंग तूझ्या हाती धागा सा रे ग प ध प रे ग रे सा सा. मी पतंग तूझ्या हाती धागा सा रे ग प ध प रे ग रे सा सा. पहिले चरण. पंचतत्वाचा केला पतंग प प ध सा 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 रे सा ग रे. पंचतत्वाचा केला पतंग प प ध सा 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 रे सा ग रे. धागा लाविला नीला रंग ग ग रे सा ध ध ग रे सा सा. धागा लाविला नीला रंग ग ग रे सा ध ध ग रे सा सा. धागा लाविला धागा लाविला नीला रंग. सा सा ध प प सा सा ध प प ध प ग रे रे ग रे सा सा. सा सा ध प प सा सा ध प प ध प ग रे रे ग रे सा सा. मी पतंग तूझ्या हाती धागा सा रे ग प ध प रे ग रे सा सा. शहशस्त्रांचा सुटला वारा प प ध सा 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 रे सा ग रे. शहशस्त्रांचा वेदांचा सुटला वारा प प ध सा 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 रे सा ग रे चारी वेदांचा आधार त्याला ग ग ग ग रे सा ध ध ग रे सा सा चारी वेदांचा आधार त्याला ग ग रे सा ध ध ग रे सा सा चारी वेदांचा चारी वेदांचा आधार त्याला. सा सा ध प प सा सा ध प प ध प ग रे रे ग रे सा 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 ध प प सा सा ध प प ध प ग रे रे ग रे सा सा. मी पतंग तूझ्या हाती धागा सा रे ग प ध प रे ग रे सा सा. तुका म्हणे मी झालो पतंग प प ध सा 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 रे सा ग रे. तुका म्हणे मी झालो पतंग प प ध सा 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 रे सा ग रे. धागावरा हो पांडुरंग ग ग रे सा ध ध ग रे सा सा धागावरा हो पांडुरंग ग ग रे सा ध ध ग रे सा सा धागावरा धागावरा हो पांडुरंग. सा सा ध प प सा सा ध प प ध प ग रे रे ग रे सा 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 ध प प सा सा ध प प ध प ग रे रे ग रे सा सा. मी पतंग तूझ्या हाती धागा सा रे ग प ध प रे ग रे सा सा. मी पतंग तूझ्या हाती धागा सा रे ग प ध प रे ग रे सा सा. पांडुरंग पांडुरंग प प प ध सा ध सा ध ध प ध प ग रे सा. मी पतंग तूझ्या हाती धागा सा रे ग प ध प रे ग रे सा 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 रे ग प ध प रे ग रे सा सा. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मदत करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ.